आता पाहूयात राजकीय बातमी. एकनाथ शिंदे सीएम असताना झालेल्या वेगवेगळ्या खात्यामधील थकीत बिलाची पडताळणी केली जाणार असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. सरकारकडून कामं करताना काही चुका झाल्या आहेत, काही कंत्राटदारांनी वारेमाप बिलं लावल्याची सूत्रांची माहिती आहे. त्याकरता ही बिलं रिवाइज ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटीकडे पाठवली जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना धक्का देण्याच्या तयारीत आहेत का, अशी चर्चा सध्या सुरू आहे. अनेक विभागात अतिरिक्त बिल दाखवून शासनाचा पैसा लुटण्याचा प्रयत्न प्रशासकीय अधिकारी आणि कंत्राटदार करत असल्याच्या संशयामधून थकीत बिलाची फेर तपासणी केली जाणार असल्याची माहिती मिळते. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देतात. रामराजे, नेमकं काय करण्याचा प्रयत्न करतायत देवेंद्र फडणवीस, असा प्रश्न या सगळ्या निमित्तानं निर्माण झालाय.
बिलकुल, विरोधकाकडून वारंवार आरोप केला जात होता की कंत्राटदारांची बिलं जी आहेत ते थकीत आहेत, नव्वद हजार कोटी ही बिलं थकीत आहेत. खरं तर एवढी बिलं नाही आहेत, परंतु आज नव्वद हजारच्या आसपास मात्र ही बिलं आहेत. आणि ही बिलं थकीत असण्याचं कारण हे आहे, कारण सर्व म्हणजे की मागील जे सरकार होतं एकनाथ शिंदे यांचं कालावधीमध्ये अनेक कंत्राट दिली गेली आणि या कंत्राटदारांनी वारेमाप बिलं लावण्यात आलेली आहेत आणि या बिलाचं आता रिव्हिजन केलं जाते, पडताळणी केली जाते की ही बिलं योग्य आहेत की नाही आहेत. तर या बिलामध्ये काही त्रुटी दिसून आलेल्या आहेत की की जेवढं काम देण्यात आलं होतं त्याच्यापेक्षा जास्त बिलं यामध्ये लावण्यात आलेली आहेत. त्यामुळे त्या संपूर्ण बिलांची या कंत्राटदारांची स्क्रुटनी सुरू आहे आणि त्यामुळं सरकारला जे भुर्दंड बसणार होतं अतिरिक्त निधी दिल्यामुळं आणि अतिरिक्त निधी लुटण्याचं काम या कंत्राटदार करून केलं जाणार होतं, त्याला आता चाप बसणार आहे. कारण रिव्हिजन केलं जाणार आहे, पडताळणी केली जाणार आहे, स्क्रुटनी केली जाणार आहे आणि त्यानंतरच योग्य अमाऊंट जी आहे ती दिली जाणार आहे. त्यामुळे सरकार हे देणार आहे, परंतु अगोदर रिव्हिजन केलं जाणार आहे. अगोदर सरकारने जे काही निर्णय घेतले होते त्या सर्वच निर्णयाचं कंत्राटदाराचं रिव्हिजन करूनच मग जी अमाऊंट असेल ती परत केली जाणार आहे. त्यामुळं एक प्रकारे हा धक्का म्हणावा लागेल कंत्राटदारांना पण सरकारची जी तिजोरीची लुटण्याचा जो प्रकार आहे तो कुठेतरी थांबवण्यामध्ये यश मिळतंय हे दिसून येत आहे. त्या परंतु ही स्क्रुटनी कधीपर्यंत पूर्ण होईल आणि हे डिस्बर्स म्हणजेच की हा ही सगळी जी अमाऊंट आहे, जी देणी आहे सरकार ही कधीपर्यंत देणार याची टाइमलाईन जी आहे ती आता ठरवली जाणार आहे.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.